काय काय परिस्थिती हो आज बारा वाजताचे सुमारास एक बातमी जे आहे पोलिसांच्या समोर आली की आ, एका तरुणाने एका फेसबुक व्हॉट्सॲपवर एक सोशल मीडिया स्टेटस ठेवला आहे आणि तो जो स्टेटस आहे तो ऑब्जेक्शनेबल आहे आणि त्यामध्ये गावाचे काही लोकांचा विरोध आणि ऑब्जेक्शन होता म्हणून त्यांनी पोलिसाला रिपोर्ट केला इमिडिएटली त्या तो तरुण आहे त्यांना पोलिसांनी कस्टडीमध्ये घेतला आणि विरुद्ध जे आहे कायदेशीर कारवाई सुरू केली म्हणून त्याचवेळी गावाचे जे लोक त्या ठिकाणी रिपोर्टिंगसाठी किंवा त्याच्याबरोबर आले होते त्याची सुद्धा करण्यात आली की तुम्ही गावात शांतता ठेवा परंतु तेव्हापर्यंत जे हे स्टेटस होता ते ऑलरेडी व्हायरल झाला होता आणि आ, एक इमोशन हायट अँड इमोशन एकदम रिस्पॉन्स आला आणि गावाचे लोक जे होते ते देखादेखी एकाचे मागे एक ते रस्त्यावर आले रस्त्यावर येऊन त्यांनी वेगवेगळे वेग ग्रुप करून गावाचे वेगवेगळे वेग भागाकडे जाण्याचा प्रयत्न केला आणि आ, एक दोन ठिकाणी त्यांनी तोडफोड करण्याचा प्रयत्नसुद्धा केला आणि त्याचवेळी जे पोलीस फोर्स आहे इमिडिएटली त्यांनी आमची प्रथम जे पोलीस पार्टी होती त्यांनी रिस्पॉन्ड केला आणि पंधरा वीस मिनटाच्या सुमारास आमची बाकी पोलीस टुकडी त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी ते, ते तरुणाला अहवान केला सिटिजन्सला हवान केला काही लोकांना काही ठिकाणी थांबण्यात आला आ, अशा प्रकारे गावाचं एक तासाचे आत जे आहे ते हे जे घटनाक्रम सुरू झाला होता त्याला शांत करण्यात आला सध्या गाव गावात आपण आता उभे आहात गावात कोणत्याही प्रकारचा कायदा व बसोबस्ताचा प्रश्न सध्या नाही आहे शांतता आहे आणि नागरिकाला वाहन आहे की असे प्रकारचे जर कोणी रिमर्स वगैरे येत आहे जसं तुम्ही ऑलरेडी ही एका ठिकाणी आपण रिपोर्ट केला होता पोलिसाला पोलीस आपला काम करत होती तर प्रकारे पोलिसावर प्रशासनावर विश्वास ठेवून जर असे प्रकारची घटना समोर येत आहे तुम्ही प्रमाणिक कायदेशीर पद्धतीने जे आहे संविधानिक पद्धतीने आपण ते पुल पोलिसांपर्यंत पोहोच करा पोलिसातला तपास करून त्याला लॉजिकल अँडपर्यंत घेऊन जाणार आहे कुठल्याही प्रकारचा कायदा व स्वस्ताचा प्रश्न निर्माण केला ते सर्व <coughs> ते असा न करता चांगले नागरिक म्हणून आपल्याला समाजामध्ये शांतता ठेवायची कायदा वसुस्थाचा प्रश्न निर्माण करायचं नाही असं आमचं नागरिकाला यामध्ये आता सध्या आमची टीम्स आहे आम्ही सुद्धा आता गावात पेट्रोलिंग करतोय आमची टीम गावात बंदोबस्त सुद्धा करत आहे एक दोन ठिकाणी काही शेड होते टीनचे शेड वगैरे आहे ते शीनचे शेड एक दोन त्याचं नुकसान झालेलं आहे एका ठिकाणी एक वाहनचं सुद्धा नुकसान आहे असे प्रकारचे दोन तीन ठिकाणचे आपल्या समोर आलेले आहे त्याचे ऑलरेडी आमची टीम आहे ते त्याला ऑब्झर्व करून यामध्ये काही लोक जे आहे त्याचे ते आमच्याकडे आमच्या पद्धतीने तपास ते चालू आहे काही लोकाला अहवाल पद्धतीने काही लोकाला सोबत घेऊन बसून पोलीस स्टेशन बसून अशा पद्धतीने हे शांत करण्यात आले आता सध्या गावात शांततेची परिस्थिती आहे आपण गावात आलोय आता आपण गावाच्या मध्यवर्ती ठिकाणात थांबलोय आहे गावाची पण शिक्षता आहे आपली तर्फे सुद्धा लोकाला अहवाल गेला पाहिजे की कोणा नाही कायदा व सुव्यवस्था किंवा कायदा हातात ना घेता शांतपणे शांत सर ज्या ठिकाणी ज्या व्यक्तीने जी पोस्ट केली होती तो इथला नाही असं असं कळते कळते स्थानिक नाही तो आहे आता यामध्ये यामध्ये कसा आहे की जसं मी सांगितलं की ती तपास चालू आहे आता तो नेमका राहणारा इथला आहे कधीपासून इथे राहत आहे किती वर्ष झालेले हे सगळ्या गोष्टी तपासामध्ये आपल्याला निष्फन होतो ठीक आहे ठीक आहे थँक्यू